आपली युती तोडून टाकली. ठीक आहे, युती तोडली, आम्हाला स्वाभिमान आहे. आता स्वाभिमानाने लढू आणि शेतकऱ्याचा पोरगा म्हणून, शेतकऱ्याचा उमेदवार म्हणून, भ्रष्टाचाराचा कर्दन काळ म्हणून या ठिकाणी निवडून येऊ. बऱ्याच घडामोडी या मागच्या 4-2 दिवसात होऊ राहिल्या. आम्ही गेलो, जिथं जिथं पाया पडून आलो आणि सांगितलं, बापूंनी मला सांगितलं की मंगेश, निधीच्या बाबतीत टेन्शन घेऊ नको, मी डायरेक्ट पहिल्या फळीतले माणसं आपल्याकडे, सभापती, तालुका अध्यक्ष हे ते आपल्याकडे कोण नाही, डायरेक्ट आमदार साहेब आहे आणि त्यांच्यावर डायरेक्ट उपमुख्यमंत्री साहेब आहे. निधीची आपल्याला कमी नाही. कोणत्या रस्त्याचा, कोणत्या गावचा शिवरस्ता टाकायचा, कोणत्या गावचे कामं करायचे, अण्णा आमचे कचरू अण्णा इथे येले, माझ्या डोक्यावर त्यांना हात ठेवला, आपला विजय आता नक्की आहे, आपल्याला कोणी अडवू शकत नाही, सगळे बांधव या ठिकाणी आपल्या सोबत आहे असं समजू नका. राष्ट्रवादीचे, भाजपचे, काँग्रेसचे सगळे आपल्याला अंदरून आशीर्वाद देणार आहे, कारण त्यांना बी माहिती आहे की राजकारणात या पोरासारखा पोरगा पुन्हा भेटणार नाही. हा पोरगा काय करू राहिला, आपल्या लेकराच्या भविष्यासाठी काम करू राहिला. तुमच्यासाठी काम नाही केलं हरकत नाही, पण उद्या तुमच्या लेकरांना लाचार बनवणार नाही, तुमच्या लेकरांना भीक मागायचं काम पडू देणार नाही. अरे स्वाभिमानानं त्यांच्यासाठी शिक्षण व्यवस्था उभी करण, स्वाभिमानानं त्यांच्यासाठी त्यांची आरोग्य व्यवस्था, शिक्षण व्यवस्था उभी करण आणि कोणाच्या पाया पडायचं, कोणाच्या 4-2 हजार घेऊन लाचार व्हायचं काम ठेवणार नाही. एवढंच एक मी या ठिकाणी सांगू शकतो. द्यायला माझ्याकडे काही नाही, मी कामाचा माणूस आहे. अर्ध्या राती माझ्या घराची कडी वाजून तुम्ही आम्हाला या ठिकाणी उचलू शकता आणि मी ज्या ताकदीनं उभा आहे त्याच ताकदीनं आमचे रमेश पंडित पवार आणि सविता भगवान कोलते दोन्ही उमेदवार आमच्या बाजूने पूर्ण ताकदीनं उभे. ते तर आजच निघेले, दोघं आजच निघेले. आता हे वरची फिल्डिंग लावण्यात आली आहे, जाऊ राहिले. काय समजले बरं का, कालच मला इथलं सांगितलं लोकांनी, 2 लाख देतो, 2.5 लाख देतो, रस्ता टाकून घ्या आजच्या रातोरात सांगू राहिले. अरे आता कोण तुमचं ऐकणार आहे? 20 वर्ष तुम्ही काही केलं नाही. अरे 3 वर्ष झाले मला सरपंच होऊन, 3 वर्षामध्ये गावचा काया पालट या ठिकाणी आम्ही केला. कुठली सत्ता नव्हती, कुठला आमदार नव्हता, कुठला खासदार नव्हता, कुठला मंत्र्याचा हात डोक्यावर नव्हता आणि छाटरात धडकी होती ती काम करण्याची. अरे गटारात बसलो, टकुरा घेऊन भीक मागितली, साड्या नेसल्या ताई आणि तिकडं डफडे वाजवले, पण काम मात्र केले. ज्या ज्या ठिकाणी अन्याय झाला त्या त्या ठिकाणी उभा राहिलो. आणि तुम्हाला असं वाटत असन पक्षात गेला काम करणार नाही, डोक्यातून काढून टाका. ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी हा मंगेश साबळेचा विद्रोह तुम्हाला बघायला मिळेल. मी शांत बसणाऱ्यातला नाही. शेतकऱ्यावर जर का अन्याय झाला तर या ठिकाणी आवाज उचलणारा हा मंगेश साबळे तुम्हाला पहिला दिसेल. हे सगळं असताना, अस्तित्वाची निवडणूक ही असताना मला फक्त तुम्हाला एवढं सांगायचं, जर का आता फुलंब्रीच्या राजकारणातून आपलं पान फाटलं तर तोंड दाखवायला जागा राहणार नाही. सगळ्याला विनंती आहे, सगळ्याला तुम्ही भाऊ म्हणून, काका म्हणून, दादा म्हणून, नाना म्हणून, सभापती म्हणून निवडून देत असल, पण तुमचा माणूस म्हणून तुम्हाला आता तुमची लाज वाचवायची आहे. पूर्ण महाराष्ट्र तुमच्याकडे बघतोय. जे लोकसभेला जमलं नाही, लोकसभेचा राहिलेला गुलाल या जिल्हा परिषदच्या अनुषंगानं आपल्याला घ्यायचा आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि तुम्हाला शब्द देतो, तुमची मान कधी खाली झुकू देणार नाही, तुमचं काम कधी अडकू देणार नाही. मग ते SP असो, कलेक्टर असो, CO असो, कुठेही तुमचं काम असो. हे सगळं असताना सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात काळजाची गोष्ट म्हणजे तुमच्या लेकरांच्या भविष्यासाठी मी काम करेन. तुम्हाला माहिती आहे, हे उद्या निवडून आले तर काय करणार आहे. मागच्या 20 वर्षापासून तुम्ही बघताय, पण तुमच्या लेकरांचं भविष्य मी वारंवार सांगतो, कुठला आमदार, खासदार, मंत्री तुमचं आयुष्य बदलू शकत नाही. तुमच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण तुमची पिढी बदलण्याची ताकद ठेवतं आणि ते शिक्षण बदलवण्याची, ते शिक्षणामधून घडवण्याची, ते शिक्षण उभं करण्याची आमची तयारी आहे. आणि म्हणून या जिल्हा परिषदमध्ये येणारे सगळे कामं, तुमच्या गायगोठ्याच्या विहिरी, तुमच्या फायली, तुमचे सगळे रखडलेले कामं करण्याची जबाबदारी या ठिकाणी माझी राहील. आणि उमेदवार या दोघं बी इकडं, ताई या इकडं, इकडून उभं राहा. हे आपले कोलते टाकळीचे उमेदवार आहे, तळेगाव कोलते टाकळी त्या ठिकाणी. अरे तुम्ही हा ताई आहे, नाही नाही ठीक आहे. हे आपले कोलते टाकळीचे उमेदवार आहे आणि हे आपले जळगावचे उमेदवार आहे. तुम्हाला पूर्ण ताकदीने माझे दोन्ही हात या ठिकाणी मजबूत करायचे. तुम्ही आहे ना माझ्यासोबत? तुम्ही सगळे आहे ना माझ्यासोबत? त्यांना त्या दिवशीच मांड्या थोपडल्या बरं, मला काही एवढं लागलं नव्हतं, म्हणलं पडलं काय आणि आलं काय, पण त्या मांड्या थोपडल्यावर मला असं वाटलं, मला आपण तर दादा पाडले आणि हे तर आपल्याला चॅलेंज देऊ राहिले. आयला म्हणलं आता आपल्याला नांदी लागावं लागतं. पण आता मी असा नांदी लागेले, एका बी घरात मी सोडलं नाही, सगळ्याच्या घरात जाऊ राहिलो, पाया पडू राहिलो. पाळले म्हणजे विनाकारण नाही पाळले भाऊ, आपलं काम आहे, आपण काम करणार आहे. मी आधीच सांगितलं, सगळ्या पक्षाचे लोक आपल्यासोबत आहे, आपल्याला कोणाला बोलायचं नाही. पण ही तुम्ही देणारी संधी, एक धनुष्यबाणाचं बटन खालचं, एक धनुष्यबाणाचं बटन इकडचं आणि एक धनुष्यबाणाचं बटन वरचं, जोडफोड करायची नाही. मला या दोघांची बी गरज आहे, यांच्या हे दोन्ही फक्कड माणसं आहे. उद्या मी तुम्हाला शब्द देऊ राहिलो, एखाद्या वेळेस काही खालीवर झालं यायच्याकडून पैसे घेऊन रस्ते करून देईन, पण तुमचे कामं करून देईन. पण मला लंगडं करू नका, यायला माझ्यासोबत ठेवा. हे दोन्ही फक्कड माणसे हे मला कधीच मागं येऊ देणार नाही, एवढाच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा या औरत बाजार सर्कलच्या जनतेला तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की तुमच्या लेकरांचं भविष्य घडवायचं असेल तर या मंगेश साबळेला, या रमेश पवारला या सविता भगवान कोलतेला एक संधी द्या. मायबापो, या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढंच एक सांगतो. आता सगळ्यांनी आपण घोषणा देऊ, नारळ फोडू आणि सगळ्यांनी बाईक रॅली घेऊन आपण आता निधोराला नारळ फोडायचंय आणि तळेगावला भुमरे साहेब यायला लागले. त्यांचे भाषण संपले. इकडे बोलवल्यापेक्षा आता आपण त्याला तळेगावला बोलवू, ठीक आहे ना? आजची दिवस वेळ काढा भाऊ, मी 5 वर्ष काढणार आहे आणि मला माहिती आहे तुम्ही बी मला चैन बसू देणार नाही. तुम्ही म्हणाल लय बोलत होता मिठू मिठू, चाल आता आमच्या गावात हे कर ते कर, मी करणारच आहे, पण मला 2-4 दिवस काढा, 2-4 दिवस वेळ द्या. मला तिकडं भिऊ दाखवू राहिले भरते, ते म्हणते ह्यो आला आणि तो आला आणि इथं जमणार नाही, इथं घुसणार नाही. तिकडं तुम्ही कशी फिल्डिंग लावायची लावा. तुम्ही जर एवढे लोक माझ्यासंग राहिले आपल्याला कोणीच पाडू शकत नाही. आपला विजय नक्कीच आहे. आणि या फुलंब्री तालुक्यामध्ये या सगळ्या नेत्यांनी मला अनाथ केलं, मला छत्रछाया भेटली होती, देवाच्या रूपाने एक संधी चालून आली होती काम करण्याची, माझं नेतृत्व बघण्याची, माझं कार्य बघण्याची संधी मिळाली होती. पण यांना ते सहन झालं नाही. गरीबाचा पोरगा शेतकऱ्याचा पोराला कधीच मोठा होऊ देणार नाही. यांचेच पोरं, यांचेच पुतणे, यांचेच भाऊ, पण तुम्ही उभा केलेला हा मंगेश साबळे वाकणारातला नाही आहे. आणि मला शेवटपर्यंत तुमच्यासाठी काम करायचंय. सेवा काय, कशासाठी चाललंय हे सगळं? बदल कसा होतो? छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्याला एकत्र केलं आणि अशीच ठिणगी पडली, वनवा पेटला आणि स्वराज्य या महाराष्ट्रात तयार झालं. मायबापो, माझ्या गावकऱ्यांना विचारा, जरी मी कोणाला पटत नसन तरी त्याला विचारा, त्यानं कोणाकोण 500 रुपये तरी घेतले का म्हणा? 3 वर्षामध्ये 1 रुपया घेतला नाही. आणि ते प्रचार काय करू राहिले? ते ब्लॅकमेलर आहे म्हणे, तो पैसा घेतो म्हणे. अरे कोणत्या शेतकऱ्याकडून मी पैसा घेतला सांगा तुम्ही? आणि शेतकऱ्यासाठी कधी मी उभा राहिलो सांगा नाही. कधी मी बघितलं नाही हा भाजपचा आहे, कधी बघितलं नाही काँग्रेसचा आहे, कधी बघितलं नाही कुठल्या पक्षाचा आहे. आला माझ्याकडे बाबा, जोरक बाबा आला माझ्याकडे का फोन लावतो आणि काम करून देतो बाबा. पण त्याचा फोन लावला का त्या दुसऱ्याला वाटतं मंगेश साबळेचं काम करून दिलं तर दुसऱ्या दिवशी तो बी येऊन बसतो बाबा. आता दोघांचे फोन लावणं पडत्या. अधिकारी म्हणतो नेमकं कोणाचं करू? तसं त्या पुंजाराम बापूला राग आला. शेतकरी माझ्याकडे 10-12 जण आले आणि म्हणजे खंब्याचं काम करून द्या. आणि त्या बापून काहीतरी ते टेंडर घ्यायला होतं, त्यांना शब्द समोरच्याला द्यायला होता, इकडून काम करून दिलं. बापूला राग आला, बापूच्या पाया पडलो, माफी मागितली. आपले जे सन्माननीय किशोर नाना आहे त्यांच्या बी माफी मागण्याचा प्रयत्न चालू आहे. मी काय काय त्याला बोललो असं मला माहित नव्हतं बाबा, नवीन होतं मी, मला वाटलं काही बी चालतं राजकारणात. पण मग आता किती अवघड जाऊ राहिलं मला कळू राहिलं, माझ्या गोट्या गेल्या बाबा कपाळात. आता काय सांगू तुम्हाला, पळू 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 परेशान आहे मी. आणि सॉरी मागे घेतो मी. आणि काय सांगा आता, एवढे गुन्हे एवढे कामं तरी देखील एवढं वाकावं लागतंय. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून इथल्या सन्माननीय सभापती साहेबांना देखील विनंती करतो, नाना माझं चुकलं असं नाना पदरात घ्या, मी लेकरू आहे, त्याच्यानंतर चुका करणार नाही. आपल्या माणसाला नाना आपणच सांभाळून घ्यायचं असतं, मला पदरात घ्या, मी तुम्हाला सोबत घेईन नाना, आपण सगळे सोबत काम करू. नानाला बी सगळे विनंती करा आणि या विजय सगळे एकत्र साजरा करू. जय जवान, जय महाराष्ट्र. आता सगळ्यांनी जोरात घोषणा द्यायच्या आणि नारळ फोडायला जायचं. आता तळेगावलाच बोलावता याला. हो, आता कवर बसून ठेवतात. इथं नाश्ता आहे का? मग नाश्ता करून घेता का? झाला का नाश्ता? मग एक मिनिट ऐका ना हो, मामा मामा. अ अरे उठू नका, उठू नका, बस. इथं येऊ राहिले म्हणे. आता फुलंब्री येऊन इथं यायला जास्त टाइम लागत नाही. तर कोणतरी बोला आता. मग बोलू बोलू गळा बसला. मग तुम्ही बोला बाबा.
हम तुम्हारे साथ हैं.